माय बाई, हा माय भांडे कोण फेकून राहिल्या? काऊन फेकून राहिल्या माय भांडे? धडाधड धडाधड फेकून राहिल्या. चपतीन ना माय भांडे अन्नातले आहेत ना, अन्नातले भांडे आहेत ना ते, अन्नातले आहेत ना. मग उचल हे भांडे, उचल आणि चाल व्हाय अलग अलग व्हाय, सटकन अलग व्हाय. अलग व्हाय म्हणजे अलग व्हाय म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला? आईले असं म्हणायचं आहे वहिनी की तुम्ही आता अलग राहा, काऊन की माई आई आता मला वागवणार आहे, समजलं काय? तुम्हीच तर म्हणत जा की लोक गावातल्या बाया म्हणतात की तुझी ननद येऊन पडली काय, तुझी ननद येऊन पडली काय. तर मग त्या गावातल्या बायाला सांगा की माई ननद येऊन पडली आणि माई सासू माय ननदले वागवते, आता त्या गावातल्या बाया तुम्हाला वागवतील, समजलं काय? म्हणजे आम्ही कुठे जाऊ राहायले? आम्ही कुठे जाऊ? माझ्या लहान लहान लेकरं आहेत, कुठे जाईन मी राहायले? हा विचार पहिले काऊन नाही केला त्या? हा विचार पहिले काऊन नाही केला? मला काही घेणं देणं नाही, कुकडी घर बांध काही कर, पण माझ्या जागेत राहायचं नाही आणि माझ्या घरातही राहायचं नाही. चल निघ इथून लवकर लवकर निघ इथून. माय बाई लहान झाली माझ दोघी मालिकीची लहान झाली, चोर तर चोर वरून शिर चोर. लक्षात ठेवा म्हटलं आत्या, लक्षात ठेवा, तुम्हाला पोरगी नाही वागवीन म्हातारपणी, तुमच्या तोंडात पोरगी पाणी नाही टाकीन तर मी टाकीन मी. ते माया मी पाहून घेईन, ते काय करायचं ते माया मी पाहून घेईन, समजलं काय? माया तोंडात कोण पाणी टाकीन कोण नाही टाकीन ते माया मी पाहून घेईन. आता सध्या तू पहिले ते भांडे उचल, ते टपरं उचल आणि चाल निघ माया घरातून.
आई आई काय झालं आई, काय झालं? काहून आमचे भांडे फेकून राहिली?
ये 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 तू ये रे त्या बायकोच्या भाड्या, तू ये. तुझ्या बायकोले माई पोरगी चालत नाही तर मला तुझी बायको चालत नाही. चाल व्हाय अलग व्हाय, हे उचल ते टपर आणि राय कुठे राहतात त्या बायकोला लेकरा घेऊन. मला काही घेणं देणं नाही आहे, मला माई पोरगी तुझ्या पोरीपेक्षा कधी बी प्रिय आहे म्हटलं, समजलं काय? माया पोरीला वागवीन मी, तिची माय अजून जिवंत आहे म्हटलं, समजलं? तिचा भार उचलाले तुम तुमचं तुम्हाला गरज नाही म्हटलं माया लेकरू वागवायचं, मी वागवीन माई पोरगी, समजलं काय? दोघे नवरा बायको उठ निघा माझ्या घरातून लवकर. माया घर आहे म्हटलं, माया मालकीचं घर आहे, माई मर्जी, मी कोणाला देईन, पोरीला देईन नाही कोणाला देईन, दान करणे कोणा संस्थानले, पण तुला त्या लेकराला अजिबात देणार नाही. आत्या लक्षात ठेव जा म्हटलं, मी सुना म्हटलं या घरची. माय बाई लक्षात काय ठेवावं लागते माहीत आहे, बारा वर्ष पहिले करून आणलं तुम्हाला, म्हणून हे दिवस दाखवले तुम्ही आम्हाला. हे पाय लक्षात ठेव जानके, मी तुले माझ्या डोक्यावर नाचू देणार नाही म्हटलं. तू का माझ्या डोक्यावर मी वाटायला पाहून राहील ती काय? हम्म, चालली मोठी, घेऊन जाय त्या बायकोले आणि घेऊन जाय ते टपर. चला व चला, काय ऐकता याची तमाशे?
पण आई आई तू काही तर विचार कर माया, काही तर विचार कर, मी कुठं राहू?
कुठे बी राय, मला काय सांगतं?
ठीक आहे ठीक आहे आई, ठीक आहे. तुले तुझी पोरगी जास्त जवळ आहे मायापेक्षा, तर ठीक आहे, मी अलग राहतो, अलग राहतो मी. चाल जानकी चाल, आपण राहू कुठेतरी, कुठेतरी सोय करू आपली.
अव कुठे राहायसान, कुठे राहायसान? आताच्या आता घर कुठे बांधसान?
कुठे बी राहू, कुठे बी राहू जानकी, तुला मायावर भरोसा नाही आहे काय? कुठे बी राहू, चाल चाल इथून नाही राहायचं आपल्याला, चाल इथून.
राज्यात मायलेकी आहेत, तुझ्यापेक्षा कमीच आहे व, तुझ्यापेक्षा कमीच आहे. चल आधी चालली मोठी मले सासरवास करायले. हा अजून माई माय जिवंत आहे म्हटलं, माई माया आहे मायाकडून मला कोणाची गरज नाही आहे. हाय की नाही मम्मा? हो शोभा, तू काहीच फिकीर नको करू, काही नवऱ्यापुढे झुका लागत नाही त्या बेवड्यापुढे. तुझी तरी नाक घासत तिथं, मग दाखवत तरी इंगा चांगला. मग मी आहे त्याकडून अजिबात जाय तरी नवऱ्याच्या घरी, आणि अजिबात त्या बुडगीचे पाय नाही पकडायचे सासूचे. मग काय केलं असं चोरी करणं काय काय सगळं जगत चोरी करते, माया पूर्ण केली म्हणून काय झालं? हा चालले मोठे. का हो तुम्ही तर म्हणा नाटक कर, ड्रामे कर. मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं की तुमची आई काही सुतावर नाही आहे. आता पा बरं, आता किती वाक्य झाले आपले, आपल्या लेकरायचे आणि आपले किती वाक्य झाले. आता कुठे घर बांधसान, हे तर आपल्याला या घरात राहू देत नाही. आता कसं, मला तर लय टेन्शन आलं बापा.
थांब ना व, थांब ना, होईन ना काहीतरी करतो, काहीतरी करतो मी, थांब.
अहो काय करता तुम्ही, तुमच्या बहिणीचं भलं करता करता आपलं बापाले काय झालं तर?
तू जरा थांबता काय? ती बडबड बंद कर. एवढी बडबड करते का पागलसारखी, माणसाचं डोकं क- काम करणं बंद करून टाकते. उठ चालव, काय औकात आहे बाबा. थांब, मांग जागा आहे तिथं कुळाचं बांधतो मी, त्यात दौरा आली.
अव कुळाचं बांधायला आठ दहा दिवस लागतात, ही बुडी म्हणते आता सामान उचला.
अरे हॅट त्याच्या मायची खटखट, काय औकात आहे बा खरं. काय करायला जा आणि काय होती. हाय पाय, मी काय म्हणतो, ते केशव काका आहेत की नाही, त्याची एक खोली आहे मातीची, ते राहत नाही तिकडे गावात, ते शहरात गेले पोरारोड राहायले. मग असं करून नाही तर त्याच्या खोली सामान टाकून देऊ. आता का हमेशासाठी रोड राहायला लागते आपल्याला, आठ पंधरा दिवसाची गोठ आहे.
नाही नाही तिकडे कोण सामान नेत बशीन हो एवढ्या दूर. हे पा मी काय म्हणतो, हे खोपडी आहे की नाही, यात आपण कुटार भरलं, यातच आपलं सामान ठेवून देऊ. हे चूल मांडायला जागा आहे, सगळं आहे, स्वतःची जागा आहे. हा कोणी उठ म्हणे ना, कोणी बस म्हणे ना, इथंच राहतो मी, जाऊ दे.
पण ती नाही म्हणते ना, आई भांडण करते ना.
करू द्या करते तर, किती करतीन करतीन चुप बसतीन, इथंच राहतो मी, मी माय घर नाही सोडत बापा.
बरं, जशी तुझी मर्जी बा. मग चाल, मग ते कुटार बाहेर काढून झाडझूड काढून घेऊ, झाडून काढलं की मग सामान आणू.
हो चला. नमस्कार ताई, ज्या ज्या माझ्या बहिणी माझे भाऊ आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ पाहत आहे आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करत जा व्हिडिओला आणि रोज कमेंट्स करत जा. मी तुमच्या कमेंट्स वाचते बरं का, आणि सपोर्ट करा. आणि हो मला म्हणजे असं म्हणायचं होतं, हे बघा ताई, माझी थोडी तब्येत खराब आहे म्हणून माझा आवाज चांगला येऊन नाही राहिला, पण तरी मी व्हिडिओ बनवण्याचा खूप प्रयत्न करत आहे, पण तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर पोचतच नाही आहे. आणि असं नाही की मी दवाखाना करत नाही आहे, माझा दवाखाना पण सुरू आहे, मी रोज औषध घेते, पण तरी एवढं व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे की मला परत परत उलटू उलटू ताप येऊन राहिला, त्याच्यामुळे माझी तब्येत ठीक होऊनच नाही राहिली.
म्हणून माझ्या आवाजामध्ये थोडा प्रॉब्लेम येत आहे. आणि दुसरं सांगायचं असं की ताई, <clears throat> मी जॉब करते. मी जॉब केल्यानंतर रात्री रात्री माझे व्हिडिओ दोन्ही चॅनलचे बनवत असते आणि सकाळी मग ते व्हिडिओ माझी मी अपलोड करते माझ्या चॅनलवरती. एक तर सकाळीच करते अकरा वाजता, दुसरा संध्याकाळी पाच वाजता करते. तुम्ही माझ्या दोन्ही चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा ताई. आणि मला माझ्या घरातील कामं, म्हणजे माझे लहान लहान मुलं आहेत तर मग त्यांची शाळेची सर्व कामं, घरातील कामं आणि माझी माझा जॉब आणि माझे व्हिडिओ याच्यात मला खरंच वेळ भेटत नाही. आणि दुसरं कार्टून चॅनल मी कुठलंच बघत नाही. तर प्लीज तुम्ही मला असं काही कमेंट्स करू नका की शांताबाई तुम्ही याची कॉपी करता, तुम्ही त्याची कॉपी करता. मी खरं सांगते, मी कोणाचीच कॉपी करत नाही. मी माझ्या डोक्याने आणि माझ्या मनात जे आलं ते मी व्हिडिओ बनवते आणि तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करते. बाकी दुसरा काहीच उद्देश नाही आहे माझा याच्या मागं. म्हणून प्लीज मला ट्रोल वगैरे करू नका आणि मला निगेटिव्ह कमेंट्स करू नका, कारण मी खूप खूप मेहनतने व्हिडिओ बनवते हो. तुम्ही सर्वांना सपोर्ट केला तसा मला पण करा आणि रोज मला कमेंट्स करा, पॉझिटिव्ह कमेंट्स करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला.
आई आई आपण इथं काऊन आलो आई राहायले? आपण आजीच्या घरात राहत होतो ना पहिले, आता इथं आपण राहायला काऊन आलो आई?
गोल्या बाबू हा पाय तुला सांगतो, आता आपण इथंच राहत जाऊ. तुझी आत्या आणि तुझी आजी तिकडल्या घरात राहत जातील, समजलं ना तुले?
अहो आई पण काऊन? अं, का आई शाळा सुटली आणि मी आजीच्या घरी गेलो आणि आत्यान लगे आजी जेवण करून राहिल्या होत्या. मग मग मी आजीला म्हटलं, आजी आजी मला भूक लागली, मला वाढून दे. तर आजीनं मला नाही का आजीनं नाही का मला मारलं आई. आणि म्हणे म्हणे जाय त्या मायच्या घरी आणि त्या मायरोड जाय, त्या कैदाशीन जवळ तिला वाढून माग. मी का तुझा ठेका घेतला काय? लय बोलली मले, आत्या बी बोलली. असं काऊन आई? आजी तर मला लाड करत जाय, आता काऊन राग करायला लागली आपला आजी अचानक?
असं असं आहे ना, असं म्हणे तुला ना आजी जाय म्हणे तुझ्या घरी. बरं गोल्या आता मागू नको बाबू, काहीच मागू नको आता. मी स्वयंपाक केला, जेवण कर जाय, हातपाय धुई आणि जेवण कर आणि अभ्यास आले लाग, तुझी परीक्षा जवळ आली आता, समजलं ना? या मोठ्याच्या भानगडीत तू नको पडू, तू अभ्यासाकडे लक्ष दे बाबू.
हो आई हो, मी अभ्यास करतो.
असं आहे तर आहे ना, असं आहे. मी पहिलेच म्हटलं होतं या गोल्याच्या बाबाला, मी पहिलेच म्हटलं होतं की तुमची माय आणि तुमची बहीण सुधारणाऱ्या बाया नाही आहेत, त्या सुधारणाऱ्या बाया आहेच नाहीत त्या. असं करून तर त्या अजून अजून रन्नावल्या, सुधारतील नाही आणि हा प्लॅन काही सक्सेस होणार नाही. आता मलाच काहीतरी शक्कल लढवा लागेल आणि या बाहेर सरळ करावं लागेल.
अरे जानकी, ते पीठ आणलं म्या, पीठ दिले म्या दळायले, आता अर्ध्या घंट्यात देतो म्हणते दळून चक्कीवाला. मग स्वयंपाक कर, मग आपण जेवण करू.
हा हो काय, हा मी केला स्वयंपाक. तर माझ्या घरून उसनं पीठ आणलं होतं, मी केला. मी म्हटलं काही चक्कीवर दळून दिलं काही नाही. गोल्या शाळेतून आले, गोल्याला भूक लागेल म्हटलं, मी स्वयंपाक करून घेतला. चला हातपाय धुवा, आपण जेवण करू.
बरं बरं. जानकी, खरंच तुला हुशार आहेस, किती मस्त सामान लावलं बा तू या.
हो काय करता मग, एवढ्याशा खोलीत बसत नव्हतं, बसवलं कशी दाबू दुबू दाबू दुबू, काय करता मग, इलाज नाही. हा, काही म्हणे काय बुडी, काही कुणकुण करे काय?
हा जाऊ दे, तिले सवयच आहे, कुठे लक्ष देतो.
नाही लक्ष देत नाही मी, पण का हो? तुम्हाला वाटते काय की आपल्या अशा वागल्यानं त्या सुधारतील म्हणून? तुम्हाला जवाई बुवानं सांगितलं की तुम्ही सरस करा आणि ती घराच्या बाहेर काढून द्या, उलटच झालं. तुमच्या आईनच आपल्या घराच्या बाहेर काढलं, कारण तुमच्या आईला अज्जात आहे. म्हणजे तुम्हाला राग येईन माया बोलायचा, पण तुमच्या आई तुमच्या बहीण तुमची बहीण काही चांगली नाही आहे काही. बारा वर्ष झाले म्हटलं माझ्या लग्नाला, बारा वर्ष बारा वर्षापासून त्यांनी चांगलं ओळखतो म्हटलं मी, की अज्जात बाया आहेत त्या. आता मी माझ्या मोठेपणा नाही सांगत तुम्हाला, पण मीच एक आहे की त्याच्या हाताखाली मी टिकली, दुसरी असती की नाही चालली गेली असती.
नाही बरोबर आहे तुझे जानकी, तू बरोबर बोलली. मला रागीग नाही येत, माझी आई आहेच तशी हेकड. काय करू सांग, जवाई माणूस आहे. आता त्या त्या बुवान जसं म्हटलं तसं मी तुला सांगितलं बा, आता काय करू सांग, नाही सुधरत तरी इलाज नाही बा. आता जाऊ दे, तसं बी आई आपल्याला लय हे करत जाय, बरोबर लक्ष लक तू या म्हणा ना.
हम्म अहो राहायचा विषय नाही आहे हो, आपण याच जागेत राहून राहिलो एकाच वाड्यात, गोष्ट ती नाही आहे. पण सगळं पोरले देऊन देईन तुमची आई, मग बस हाता हातात पायावर पाय देऊन मग काय करसान?
नाही नाही, अशी कशी काय देईन, कायदा नाही आहे काय काय आपण कायदा ना भांडू.
अहो पण शेवटी आले भांडणंच की नाही, मला भांडणं नाही पाहिजे, जाऊ द्या. या अशा आयडियानं त्या काही सुधारतील नाही, आपण दुसरा काहीतरी प्लॅन करू.
आता दुसरा प्लॅन कोणता करतो तूच सांग, तू ठरव काहीतरी, तू ठरव मी करतो.
हम्म, नाही पा, एक अक्कल आली माझ्या डोक्यात. हम्म, दाखवा तुमचा कान इकडे.
हा <laughs> जमलं जमलं, हा, जमलं जानकी, जमलं तुले. हा बरोबर आहे, असंच कर, हा असंच कर. हाच मला वाटते हाच प्लॅन सक्सेस होईल तुझ्या, अं, काही हरकत नाही.
हा जमलं मग. हा तुम्ही माझ्यासोबत आहे ना पण?
अरे ते काय विचारते काय, मी सोबतच आहे तुया. अं, कर कर, तुझ्या मनानं कर कर कर.
<laughs> ठरलं मग. हा चला आता जेवण करून घेऊ, गोल्याला भूक लागली शी. आ गोल्या, आ पोरा, चाल रे जेवण करायला ये.